मी रवी आमले, करमाळा तालुका संपर्क प्रमुख. या करमाळा नगर परिषदेच्या इलेक्शनच्या निमित्ताने साहेबांचे, शिंदे साहेबांच्या आदेशानुसार आम्ही इकडे इलेक्शन निमित्तानं आलो आहे इकडे. आणि जयवंतराव जगताप आमचे प्रभारी आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली करमाळा नगर परिषदेच्या इलेक्शनचा चालू केलेलं आहे. आमचे जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, युवा सेना हे सर्वांनी मिळून इलेक्शनच्या आणि दृष्टिकोनातून काम चालू केलं आहे. आणि करमाळा तालुक्यावरती नगराध्यक्ष धनुष्यबाणाचाच होणार आहे, याच्यात काय तीळ मात्र तर शंका घेण्याची गरज नाही. कारण जयवंतराव भाऊ हे शिवसेनेचे आमदार होते, त्यांनी शिवसेनेवर त्यांचं खूप पहिल्यापासून प्रेम आहे. एकनाथ शिंदे साहेबांचं त्यांचं एकदम जवळचं प्रेम आहे आणि शिवसेनेच्या दृष्टिकोनातून ते आम्हाला उमेदवारी एकदम छान वाटली, चांगली वाटली. त्यामुळे शिंदे साहेबांनी त्यांच्यावरती प्रभारी म्हणून त्यांच्याकडे मोठी जबाबदारी दिली. करमाळा असू दे, कुर्डवाडी असू दे, या दोन्ही भागामध्ये त्यांच्यावर जबाबदारी मोठी दिलेली आहे. तर आमच्या शिवसैनिकांसाठी किंवा आमचे जिल्हा प्रमुख आहेत, तालुका प्रमुखांसाठी खूप म महत्त्वाचे इलेक्शन आहे, खूप सिरियसली घेतलेलं आहे आणि शंभर टक्के तीन तारखेचा निकाल हा धनुष्यबाणाचा लागणार आहे.
अ, आपण या ठिकाणी संपर्क प्रमुख या पदाची जबाबदारी सांभाळत असताना अ, तुम्ही येण्याआधीच या ठिकाणी शिवसेनेच्या पंचावन्न अ, शाखा प्रमुखांनी या ठिकाणी राजीनामा दिल्याचं या ठिकाणी वृत्त आहे. त्याच्या अनुषंगाने हजारो जे अ, नोंदणी झालेली होती वीस हजार सभासदांची, त्यांचं सुद्धा त्या ठिकाणी अ, उमेद म्हणजे हे केलेलं आहे, कॅन्सलेशन झालेलं आहे.
वीस हजार सभासद, वीस हजार सभासद.
काय नेमकं?
काय माहिती आहे का, शिवसेनेमध्ये जेवढं शिवसेनेला गरज आहे तेवढीच तुमच्या बाकीच्या गटातटाला पण आमच्या शिवसेनेची किंवा शिंदे साहेबांची गरज आहे. आणि आमच्या शिवसेने म्हणतात आले ते आमचे मावळे, गेले ते सगळे कावळे. काय आम्हाला असं कुणाला काही फरक पडत नाही, पंचावन्न शाखा प्रमुख गेले किंवा कोण वीस हजार मतदार मतदार गेले, हे काय फक्त नावापुरते टिप टिप्पणी केलेलं आहे. मी त्याची पेपरमध्ये पण तुम्ही माझी मुलाखत दिली होती त्या दिवशी मी पण असं पंचावन्न शाखा प्रमुख त्यांनी समोर आणून दाखवावे, बाई आमचे पंचावन्न शाखेचे आहेत, त्यांचे फोटो आहेत किंवा अजून काय आहे ते दाखवावे त्यांनी, आणि त्यानुसार आम्ही पुढचं बघू कसं काय ते.
दिग्विजय बागलने त्यांच्या समर्थकांनी हा जो निर्णय घेतलेला आहे, त्यांच्या समर्थकांनी राजीनामे दिले, शाखा बरखास्त केल्या, इथपर्यंत ठीक आहे, परंतु त्यांच्यावर आता तुम्ही शिवसेना काय ऍक्शन घेणार आहात का?
अजून ते पक्ष ठरविल, ते वरिष्ठांना मी त्याचा नक्कीच माहिती देणार आहे. त्यांची स्वतःचे अजून स्टेटमेंट काय आलेले नाही, त्यांच्या आल्यानंतर पक्षाचे पक्षाप्रमाणे ती काय कारवाई करता येते करता येईल. मी वरिष्ठांना मी लवकरच दोन दिवसामध्ये जाऊन वरिष्ठांना मी रिपोर्टिंग करणार आहे त्यांना, त्याच्यानंतर बघू काय होतं ते.
अद्याप ते शिवसेनेतच आहेत ना?
अजून सध्या तर त्यांनी स्वतःची अजून दिलेलं नाही, पण काल आम्हाला काही कळण्यात आलं की काल ते भाजपच्या सोबत होते.
त्यांच्याकडं
की भाजप आमचा काही शत्रू पक्ष नाही आमचा, पण त्यांना आमच्या विरोधात त्यांनी फॉर्म भरलाय. मग युती युती धर्म त्यांनी पाळला नाही भाजपने, त्यामुळे मग त्यांचं काय ते ध्येय ते पक्षाचे विचारतील. मी त्यांना विचारून सांगितलं ना, बाबा तुमचं काय सांगा आम्हाला, म्हणजे आम्हाला त्या पद्धतीने पुढे चालाय बरं.
ते विधानसभेला उमेदवार होते, मात्र संघटनात्मक कुठलं पद शिवसेनेचं त्यांच्याकडे होतं का?
नाही, मग ते का दिलं नाही पक्षाने हे पण तुम्ही पत्रकारांनी अजून एक वर्ष नाही, पद नाही दिलं ना, पद दिलं नाही, फक्त उमेदवार होते, पद का नाही दिलं हे पण पत्रकारांनी थोडासा विचार करा, का दिलं नाही एक वर्ष झालं.
नाही नाही तुम्ही दिलेलं होतं का कुठलं पद त्यांच्याकडे? फक्त उमेदवार होते.
आता बाकीच्या गोष्टी आम्ही काय तुम्हाला सांगत नाही, पण का दिलं नाही ह्याचा पण तुम्ही विश्लेषण घ्या ना त्याचं, त्यावेळी का दिलं गेलं नाही.
मग तुम्ही त्यांना प्रचारात लावणार का आता?
हा
धनुष्यबाणाच्या प्रचारात त्यांना आवाहन करणार का?
हा आम्ही तर आवाहन करत आहोत ना, तुम्ही धनुष्यबाणाचा प्रचार करा, आम्ही आवाहन करणार आहोत त्यांना. एकदा आम्ही त्यांना त्यांची समजूत काढायचा प्रयत्न एकदा करू आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने. नसेल तर शेवटी आम्हाला शेवटी काय आम्हाला धनुष्यबाण निवडून आणायचं आहे, त्यामुळे धनुष्यबाणाच्या चिन्हावरती सगळ्या गोष्टी होतील. आमचं एक पक्षाचं हे आहे की बाबा तुम्ही लोकांनी या पक्षाचे एकमत राहावा.
इथं भाजपचा देखील नारादार आहे की इथं कमळ फुलवायचं नगरपालिकेवरती, तुम्ही इकडे म्हणतायत धनुष्यबाण, ही महायुतीतच लढत आहे.
हां माहिती असं म्हणताना आम्ही धनु सध्या आम्ही धनुष्यबाणाचंच पकड हे केलेलं आहे, धनुष्यबाणावरतीच आम्ही निवडून येणार आहे. बाकी ध धनुष्यबाणाशिवाय आम्ही फक्त ब करमाळा ही भगवामय होणार आहे. नारायण पाटील सुद्धा इथे शिवसेनेचं धनुष्यबाणावर आलते, जयवंतराव भाऊ सुद्धा जयवंतराव भाऊ सुद्धा आमचे पहिले धनुष्यबाणात होते इथे. आणि इथून पुढे सगळ्या इथून ज्या इलेक्शन असणार पंचायत समितीच्या, जिल्हा परिषद, सगळ्या धनुष्यबाणावर होणार आहेत.
इथं तुमचा विरोधक कोण असेल नगरपालिकेत?
जो समोर असेल आमचा, ते जो समोर कोण आमच्या विरोधात असेल तो आमचा विरोधक, की कुठल्या पक्षाचा आहे किंवा काय त्याचं आमचं काय देणं घेणं नाही, आमचं काय नाही आहे. जो आमच्या समोर उभा राहील तो विरोधक.
अ,
एक अध्यक्षांना प्रश्न आहे, म्हणजे बागलजींनी शिवसेना सोडली आहे, ती तुमच्यात आणि त्यांच्यात जो संघर्ष होता, तुमच्यात आणि दिग्विजय बागल यांच्यामध्ये जो संघर्ष होता त्या संघर्षाला कंटाळून त्यांनी शिवसेना सोडली आहे असं एक बोललं जातंय.
हा, त्यांना विचारा ना तुम्ही. मी आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचा अत्यंत निष्ठावंत कार्यकर्ता आहे. माझ्या श्वासोश्वासात आदरणीय एकनाथ शिंदे आणि धनुष्यबाण आहे. त्यामुळे धनुष्यबाणाच्या अहिताचं जो काम करील, एकनाथ शिंदे साहेबांच्या जो विरोधात काम करील, मी नक्कीच त्याच्या विरोधात असणार आहे. आणि शेवट जिल्हा प्रमुख या नात्याने शिवसेना वाढवणं ही माझी जबाबदारी आणि त्या जबाबदारीतूनच मी या ठिकाणी आदरणीय जयवंतराव जगताप साहेबांना आम्ही सर्वांनी विनंती केली. त्यात आदरणीय शहाजी बापू पाटील साहेब असतील, सिद्धराम म्हेत्रे साहेब असतील, या सर्वांनी पुढाकार घेऊन आदरणीय जयवंतराव जगताप साहेबांचा शिवसेनेत प्रवेश करून घेतलेला आहे. आणि या ठिकाणी खरं जर बघायला गेलं तर आता ही बोलण्याची वेळ नाही आहे, पण आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांच्यावर विश्वास टाकला होता, विधानसभेची त्यांना उमेदवारी दिली होती. संपूर्ण महाराष्ट्रात शिवसेनेचं प्रचंड असं वातावरण होतं, सेना भाजप युतीचं, लाडक्या बहिणीची लाट होती, एकनाथ शिंदे साहेबांचा चेहरा होता, सर्व प्रकारची ताकद आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांना दिली होती. तरीसुद्धा केवळ त्यांना बेचाळीस हजार मतं पडली आणि विजयी उमेदवाराला या ठिकाणी एक लाख पंधरा हजार मतं पडली. त्यामुळे आमचा शिवसेनेचा उमेदवार ऐंशी पंच्याऐंशी हजार मतांनी पाठीमागे राहिला आणि तो काय आमचा पहिल्यापासूनचा शिवसेनेचा निष्ठावान कार्यकर्ता नव्हता, तो अचानक पक्षात स्वार्थासाठी आलेला तो कार्यकर्ता होता. आणि आदरणीय एकनाथ शिंदे साहेब त्याचा निर्णय घेतील. आता माझ्या त्यांना दिग्विजय बागलला विनंती आहे की तुला एवढी मोठी ताकद दिली, उमेदवारी दिली शिवसेनेची, त्याची उतराई म्हणून प्रामाणिकपणे या नगरपालिकेच्या निवडणुकीत दिग्विजय बागल यांनी शिवसेनेचं काम करावं, एकनाथ शिंदे साहेबांचं काम करावं. एकनाथ शिंदे साहेबांचा धनुष्यबाण करमाळा नगरपालिकेत निवडून आला पाहिजे. यासाठी जर दिग्विजय बागल यांनी जाहीर सभेत येऊन प्रचारात सहभाग घेतला आणि प्रामाणिकपणे काम केलं तर आम्ही त्याचं स्वागत करू, नाहीतर पुन्हा आदिनाथ सारखं नको रात्री तिसऱ्याला पाठिंबा द्यायचा अशा प्रकारचं काम करू नये. आणि माझं तर म्हणणं आहे की ते त्या ठिकाणी आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांची फसवणूक करण्यासाठीच ते शिवसेनेत आले होते. पण आदरणीय रवी आमले साहेब असतील किंवा आमचे वरिष्ठ नेते असतील, ह्या निरीक्षकांनी वस्तुनिष्ठ माहिती आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना दिली, त्यामुळे या ठिकाणी अत्यंत चांगलं वातावरण या शहरात निर्माण झालं.
अ, सांगोल्यामध्ये सुद्धा श- अ, अशाच प्रकारचं वातावरण दिसून येतं. त्या ठिकाणी माजी आमदार शहाजीबापू पाटील आणि आता म, भाजपाने पूर्णतः ताकद शिवसेनेच्या विरोधातच लावल्याचं तिथं सुद्धा चित्र दिसून येतं.
या ठिकाणी खऱ्या अर्थानं मला आदरणीय आमचे शहाजी बापूंनी सुद्धा सांगितलं की भाजपची जे ज्या पद्धतीचं राजकारण चाललंय, शिवसेनेला दाबायचं राजकारण चाललंय, हे खरंच भूषणावा नाहीये, महायुतीला तडा जाणार आहे. आदरणीय नरेंद्र मोदी साहेब असतील किंवा त्यांचं लोकसभेचं निवडणूक असेल, आमच्या शिवसैनिकांनी तन मन धनाने त्यांचं काम केलेलं आहे. खासदारकीला जेवढ्या जेवढ्या निवडणुका असतील त्या प्रत्येक निवडणुकीत भाजपचं काम आमच्या शिवसैनिकांनी प्रामाणिकपणे केलेलं आहे. आणि अशा परिस्थितीत आमचा सोलापूर जिल्ह्यातला शिवसैनिक महायुतीचा धर्म पाळत असताना तर भारतीय जनता पार्टीकडनं महायुतीचा जर धर्म पाळला जात नसेल तर त्याबाबत आमचे निरीक्षक सन्माननीय आमले साहेब वस्तुनिष्ठ अहवाल त्या ठिकाणी देतील. आणि या ठिकाणी आम्ही या ठिकाणी अपेक्षा करतो की या ठिकाणी भारतीय जनता पार्टी सुद्धा महायुतीचा धर्म या सोलापूर जिल्ह्यात पाळतील.
दुसरा एक प्रश्न असा आहे की म्हणजे अ, जिल्हा प्रमुख महेश चिवटे अ, यांनाच उमेदवारी नाही, ही एक करमाळा तालुक्यात चर्चा आहे सध्या की म्हणजे त्यांची उमेदवारी का नाही?
त्यांची उमेदवारी <clears throat> पक्षांनी अ, जाहीर केलं होतं, पण काही कारणास्तव थोडंसं ते ते स्वतः बोलले की की पाठी उमेदवारी स्वतः ते नको बोलले आम्हाला, की कारण माझ्यापेक्षा दुसरा एखादा कार्यकर्ता चांगला होत असेल तर ते त्याला अ, उमेदवारी देऊ आपण, मी तुमच्यासाठी पाठीमागं पाठी उभा राहतो.
उमेदवारी नको.
असं एक निष्ठावंत शिवसैनिक आमचे जिल्हा प्रमुख अ, महेश चिवटे साहेब आहेत आणि त्यांनी स्वतः स्वतःवर दगड ठेवून उभा राहिले. दुसरा कोणता मोठा होते, मोठा झाला चालेल पण मला नको, पण दुसऱ्या दुसऱ्या त्यांनी उमेदवारी देण्यात आली.